नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. रामनवमी पूजा पद्धत. 1. रामनवमीच्या दिवशी सकाळी उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे घाला. 2. घरातील मंदिर स्वच्छ करा आणि भगवान राम, माता सीता, लक्ष्मण आणि हनुमान यांच्या मूर्ती स्थापित करा. 3. पूजा सुरू करण्यापूर्वी हातात पाणी, तांदूळ आणि फुले धरून उपवासाची प्रतिज्ञा घ्या. 4. देवाला आवाहन करा. 5. गंगाजल किंवा शुद्ध पाण्याने मूर्तींना स्नान घाला. 6. मग त्यांना नवीन कपडे आणि दागिने अर्पण करा. 7. फळे, फुले, मिठाई आणि विशेषतः मंजिरी आणि खीर परमेश्वराला अर्पण करा. 7. पूजेमध्ये तुळशीची पाने अवश्य घाला. 8. धूप, दिवा आणि कापुराने आरती करा. 9. हे मंत्र आहेत: ओम श्री राम जय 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 राम जय जय राम, राम रामेती रामेती रामे रामे मनोरमे, सहस्रनाम तत्तुल्य राम नाम वरणे. ते जप करा. 10. रामचरित मानस किंवा रामायण पाठ करा. 11. भगवान रामाची आरती भक्तीने करा. 12. पूजा करताना झालेल्या कोणत्याही चुकांबद्दल माफी मागा. रामनवमी भोग. रामनवमी भोग. रामनवमीच्या दिवशी विशेषतः खीर भगवान रामाला अर्पण केले जातात. याशिवाय फळे, मिठाई आणि इतर पारंपरिक नैवेद्य अर्पण करता येतात. रामनवमी 2025 पूजाचे फायदे. रामनवमीचा सण आपल्याला भगवान रामाच्या आदर्शाची आठवण करून देतो. सत्य, धर्म, प्रतिष्ठा आणि त्याग यासोबतच या दिवशी भक्तिभावाने पूजा केल्याने भक्तांना सुख, शांती आणि समृद्धी प्राप्त होते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये पाहिलं रामनवमी पूजा पद्धत, रामनवमीचे फायदे कोणते आहेत, रामनवमीच्या दिवशी कोणते भोग द्यावेत भगवंताला. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.